Gavran Gharguti Swad cloud किचनची आजची मटन उकड बघूया आपण. मस्त असं 1 किलो मटन घेतलेलं आहे आपण. छान बघू शकता कसं मटन आहे, मस्त गुलाबी गुलाबी असं पिंक कलरचं. हे मटन खरंच एक नंबर असतं. आणि चला, तुम्हाला मटन उकड दाखवते मी आज. मटन उकडसाठी असे दोन तमालपत्र घेतले, थोडेसे जिरे, थोडासा हिंग आणि आपला हा कांदा बारीक कापलेला. आता कांदा चांगला परतवून घेऊया आपण. चला, कांदा छान परतवला गेलेला आहे. आता आपण अशी आलं लसणाची अशी भरपूर पेस्ट टाकणार आहोत. आलं लसणाची पेस्ट आता छान परतवली गेली. आता टाकूया मस्त भरून असे 2 चमचे धना पावडर, 1 फुल चमचा अशी हळद, भरपूर कापलेली अशी हिरवीगार कोथिंबीर. आता हे छान परतवून घेऊ. बघा, आता हे छान परतवलं गेलं आहे. आता आपलं मटण टाकून घेऊया आपण. आता हे मटण छान परतवून घेऊ. याच्यात आता आपण जाड मीठ टाकून घेऊ. पुन्हा एकदा परतवून देऊ. आणि आता अगदी 5 ते 10 मिनिटं बिना पाण्याची वाफ घेऊन घेऊया. चला, आता पुढचं पुढे दाखवते तुम्हाला. चला, आता उकड सूप ठेवून आपल्याला 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण याची शिट्टी काढून घेऊ. चला, आता आपण आपली वाफ झालेली आहे. आता बघूया आपलं उकड सूप आपण कसं छान झालं.
चालेल, करतो तुम्हाला.
काही नाही, दुपारी कामात होतो.
चला बघा कसं छान उकड सूप असं घट्ट, म्हणजे याच्यात फक्त पीस आणि सूप. आता आपण याच्यात थोडंसं पाणी ॲड करू आणि चांगलं अजून अर्धा तास आपण हे उकळू देऊ चांगलं. इतकं छान घट्ट सूप होतं हे. बाहेरचं उकड सूप खाण्यापेक्षा घरचं उकड सूप खाऊन बघा, अगदी शरीराला पौष्टिक आणि खूप म्हणजे पेशंटसाठी पण खूप मस्त, आरोग्यास उपयुक्त. आणि आपले एकीकडे मस्त रोहू फिश फ्राय पण झालेले आहेत. चला धन्यवाद. आमचे व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ कसे वाटतात आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.